नमस्कार मित्रांनो, मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, मुंबई व भाषा विकास संशोधन संस्था आणि शिवाजी विद्यापीठ अंतर्गत संत तुकाराम अध्यासन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 30 डिसेंबर रोजी राजर्षी शाहू सिनेट सभागृहात संत साहित्य संमेलन 2025चे आयोजन करण्यात आले आहे. ग्रंथदिंडीने संमेलनास सुरुवात होणार आहे. सकाळी 9 वाजता प्रभारी कुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव यांच्या हस्ते पालखी पूजन होईल. या प्रसंगी पारंपरिक वारकरी भजन, लेझीम आणि झिम्मा फुगडी कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानंतर सकाळी 11 वाजता महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबईचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन संपन्न होईल. संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर सतीश बडके संमेलनाध्यक्ष असतील. प्रभारी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी हे सत्राध्यक्ष असणार आहेत. या प्रसंगी राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर प्रमोद मुनघाटे, प्राध्यापक प्रवीण बांदेकर, शिवाजी विद्यापीठातील मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रणधीर शिंदे, माननीय कुलसचिव डॉक्टर VN Shinde यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. दुपारी 12 ते 2 या वेळेत वारकरी संप्रदायाचे महाराष्ट्राच्या जडणघडणीत योगदान या विषयावर परिसंवाद होणार आहे. दुपारी 3 वाजता वारी एक आनंद यात्रा या विषयावर ज्येष्ठ छायाचित्रकार आणि वारी अभ्यासक संदेश भंडारे यांचा मुलाखत कार्यक्रम होईल. दुपारी 4 वाजता श्री दत्त भजनी मंडळ, शिपूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांचा कबीरपंथी भजन कार्यक्रम संपन्न होणार आहे. विद्यापीठाच्या संगीत आणि नाट्यशास्त्र विभागाच्या अभंगवाणी कार्यक्रमाने सायंकाळी 5 वाजता संमेलनाचा समारोप होईल. संमेलनात संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांच्यासह इतर संतांचे साहित्य, वारकरी परंपरा, भक्ती चळवळ व आधुनिक काळातील तिचे सामाजिक सांस्कृतिक योगदान यावर अभ्यासपूर्ण मंथन होणार आहे. तसेच परिसंवाद, चर्चासत्रे, संत वाङ्मयाचे सादरीकरण तसेच वारकरी संप्रदायातील लोककला व विचारधारेवर आधारित उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यापीठाच्या या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन भाषा विकास संस्थेचे अध्यक्ष रणधीर सुतार, संत तुकाराम अध्यासनाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार मोरे यांनी केले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.